नमस्कार, Aaditi's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी पालक बटाट्याचे एकदम कुरकुरीत असे मिक्स भजी बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. एका बाउलमध्ये घेतलं एक वाटी बारीक चिरून घेतलेला पालक, यात एक मीडियम साईजचा बटाटा साल काढून बारीक किसून घालायचा आहे. पाव चमचा हळद, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा ओवा, 2 चमचे लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे भजी एकदम कुरकुरीत होतात. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. तर मी इथे एकूण 2 चमचे बेसन घातलं आहे. लागेल तसं आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. तर सगळे पदार्थ मी मिक्स करून घेतलेले आहेत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यात मी आणखीन 2 चमचे बेसनचं पीठ घातलेलं आहे. तेलामध्ये भजी सोडता येतील इतपतच आपल्याला बेसनचं पीठ घालायचं आहे आणि त्यानुसार थोडं थोडं एक 2 ते 3 चमचे पाणी घालून ह्याचं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता भजी सोडता येईल इतपत मी पाणी घालून मिश्रण तयार केलं आहे. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मीडियम साईजचे भजी सोडून घ्यायचे आहेत. तर सगळे भजी मी इथे सोडून घेते. भजी सोडल्यानंतर लगेच आपल्याला हे पलटायचे नाही. अगदी 10 ते 15 सेकंद झाल्यानंतर झाऱ्याच्या मदतीने आपल्याला हे उलटून घ्यायचे आणि मीडियम फ्लेमवरती छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. झाऱ्याने आपल्याला हे भजी असे खालीवर करून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळे भजी एकसारखे एकदम गोल्डन ब्राऊन असे तळले जातील. तर आता 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि मी हे भजी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे आपले गरमागरम पालक आणि बटाट्याचे भजी तयार झालेले आहेत. तर तुमच्या घरामध्ये कोणाला पालक आवडत नसेल तर एकदा त्यांच्यासाठी असे पालक आणि बटाट्याचे मिक्स भजी नक्की करून बघा. ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा खूप जास्त आवडीने खातील. तर तुम्ही हे भजी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.